sindkhedraja ते शेगाव भक्ती महामार्ग समर्थनार्थ शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरील स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ जन्मस्थळ असलेले ऐतिहासिक नगरी sindkhedraja ते संत श्री गजानन महाराज यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या शेगाव या भक्तनगरीला जोडणारा भक्ती महामार्गाला सरकारकडून मान्यता मिळाल्याने लाखो भाविक आणि शेतकरी वर्ग आनंदित झाला आहे. सदर भक्ती महामार्गाला आवश्यक जमीन देण्यास शेतकरी वर्ग तयार आहे. म्हणूनच सरकारने तत्परतेने भूसंपादनाची प्रक्रिया करून मोबदला वाटप करावा व लवकरात लवकर रस्ता बांधकाम सुरू करून भक्ती महामार्ग खुला करून द्यावा. या महामार्गामध्ये खालील सहाय्य करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी जात असून आम्ही या भक्ती महामार्गाला जमिनी देण्यास तयार आहे, परंतु ज्या भावाप्रमाणे म्हणजेच नागपूर ते मुंबई समृद्ध महामार्गासाठी शेतकऱ्यांचा जमिनी खरेदी करून घेतल्या त्याच्या पाचपट भावाप्रमाणे आमच्या जमिनीला भाव सरकारने दिल्यास आम्ही शेतकरी आमच्या या जमिनी या महामार्गाला देण्यास तयार तयार आहोत, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी शेतकरी सुभाष भगवान सवडे पाटील, डॉक्टर अनिल पटलिंगराव देशमुख, गोपाल रामदास शेलनकर, अशोक शेळके, रामशंकर शेळके, सिंधुबाई आसरुबा शेळके, गणेश पाखरे, अरुण देशमुख, राजेश मानकर, अश्विन मानकर, प्रवीण माळोदे, दीपक झाडे, अनिल देशमुख, राजेंद्र देशमुख, विजय वानखेडे आदीसह शेतकऱ्यांच्या या निवेदनावरती सह्या आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गणेश मुंडे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
देऊळगावराजा तालुक्यातील असतील, चिखली तालुक्यातील असतील, खामगाव तालुक्यातील असतील आणि शेगाव तालुक्यातील असतील, असे बरेचसे शेतकरी या ठिकाणी उपस्थित होऊन माननीय कलेक्टर महोदय यांना आम्ही समर्थनाचं निवेदन दिलेलं आहे. आणि हा शासनानं आमची शासनाला विनंती आहे की शासनाने हा भक्ती महामार्ग लवकरात लवकर करण्यात यावा.